nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील दीडशे कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणी मुख्य आरोपी तसंच माजी मंत्री सुनील केदार यांच्यासह इतर आरोपींचा जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायालयानं शनिवारी फेटाळून लावला.
nagpur जिल्हा सहकारी बँक घोटाळा प्रकरणी गेल्या आठवड्यात न्यायालयानं निकाल देत काँग्रेस नेते सुनील केदार आणि इतर पाच जणांना दोषी ठरवून त्यांना पाच वर्षांची शिक्षा सुनावली. शिक्षेसोबतच साडेबारा लाख रुपयांचा आर्थिक दंड देखील त्यांना ठोठावण्यात आला. या निर्णयानंतर सुनील केदार यांच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. त्यावर मंगळवारी nagpur जिल्हा व सत्र न्यायालयात प्रथम सुनावणी पूर्ण झाली. मात्र न्यायाधीशांनी आपला निर्णय राखून ठेवत बुधवारी निकाल देण्याचा निर्णय घेतला. मात्र बुधवार आणि गुरुवारी देखील न्यायाधीश आपला निकाल देऊ शकले नाही. त्यानंतर अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या न्यायाधीशांनी शनिवारी या याचिकेवर निकाल देताना सुनील केदार यांच्यासह इतर आरोपींचा जामीन अर्ज फेटाळला आहे. जिल्हा बँकेचा आर्थिक घोटाळा गंभीर असून या घोटाळ्याशी सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांच्या पैशांचा संबंध आहे, त्यामुळे सर्व आरोपींना जामीन मिळू शकत नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं. न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळल्यानंतर केदार यांच्यासह सर्व आरोपी जामिनासाठी आता उच्च न्यायालयात जाणार असल्याची शक्यता आहे.